नमस्कार मंडळी, आत्ताच नवी कोरी सोनी मराठी वाहिनीवर तू भेटशी नव्याने ही मालिका सुरू झाली आहे आणि या मालिकेत सुबोध भावे यांनी पुन्हा एकदा पुनरागमन केले आहे. या अगोदर झी मराठी वाहिनीवरील तुला पाहते रे या सुपरहिट मालिकेमधून ते घराघरात जाऊन पोहोचले होते. अगदी कमी वेळात ही मालिका खूपच लोकप्रिय झाली होती. आता ही मालिका देखील सुपरहिट होणारच. या मालिकेमध्ये सुबोध भावे यांनी दुहेरी भूमिका साकारली आहे. मालिका विश्वात प्रथमच AIचा वापर केला आहे. अभिमन्यू आणि माही अशा दोन वेगवेगळ्या व्यक्तिरेखा सुबोध भावे साकारणार आहेत. सुबोध भावे यांनी बालगंधर्व या चित्रपटात स्त्रीपात्र साकारले होते. तसेच कट्यार काळजात घुसली या चित्रपटात सदाशिव हे पात्र साकारले होते. तसेच कट्यार काळजात घुसली या चित्रपटाचे दिग्दर्शनही सुबोध भावे यांनी केले होते. सुबोध भावे यांनी मालिका, नाटक, चित्रपट अशा तिन्ही क्षेत्रात आपले नाव कमावले आहे. तर मंडळी, ही झाली सुबोध भावे यांची सिनेसृष्टीतील कारकीर्द. तर मंडळी, तुम्हाला सुबोध भावे यांचा मुलगा कोण आहे आणि काय करतो ठाऊक आहे का? तर जाणून घेऊ संपूर्ण माहिती. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुबोध भावे यांनी आपली बालमैत्रीण मंजिरी भावे यांच्याबरोबर प्रेमविवाह केला आहे. या जोडप्यास दोन मुले आहेत. मोठ्या मुलाचे नाव कान्हा तर लहान मुलाचे नाव मल्हार आहे. मोठ्या मुलाला फुटबॉल खेळाची खूपच आवड आहे तर धाकट्या मुलाला कलाक्षेत्राची आवड आहे. त्याने बालकलाकार म्हणून फुगे चित्रपट आणि तुला पाहते रे या सुपरहिट मालिकेत काम केले आहे. सुबोध भावेने मोठ्या मुलाच्या कान्हा या नावाने निर्मिती संस्था स्थापन केली आहे. कान्हा आपल्या वडिलांप्रमाणेच डॅशिंग आणि हँडसम आहे. तर मंडळी, तुम्हाला सुबोध भावे यांच्या कुटुंबाविषयी कशी वाटली संपूर्ण माहिती? तसेच तू भेटशी नव्याने ही मालिका तुम्हाला आवडते का? नक्की कमेंट करून सांगा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.